Preview.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sulakshmi novelty, novelty cosmetic and imitation jewellery, wholesale व रिटेलर्स. संपर्क संदीप फलके, अठ्ठ्याण्णव बावीस ब्याण्णव अकरा अडोतीस. नमस्कार, बुलेटिन थर्टीनवर आपले स्वागत आहे. आता बातमी आहे राष्ट्रवादी पक्षाची. राष्ट्रवादी काँग्रेस पदाधिकाऱ्यांचे येवल्यातील संपर्क कार्यालय येथे फटाके फोडून जल्लोष. सहा फेब्रुवारी रोजी निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे घड्याळ चिन्ह व पक्षाबाबत निर्णय घेत अजित पवार राष्ट्रवादी गटाला चिन्ह व पक्ष बहाल केल्याने शरद पवार यांच्या गटाला मोठा धक्का बसला आहे. हे वृत्त प्रसार माध्यमांवर झळकताच राज्याच्या अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांच्या येवल्यातील संपर्क कार्यालय येथे राष्ट्रवादी काँग्रेस व भुजबळ समर्थकांनी एक एकत्र येऊन फटाके फोडून जल्लोष साजरा केला आहे. याप्रसंगी भूषण लागवे, महेश गादेकर, विशाल परदेशी, विक्की बिवाल, गोटू मांजरे, सुमित थोरात, बापू जगदाळे, राकेश कुंभारे, आदी कानडे, दीपक पवार आदी पदाधिकारी उपस्थित होते. बुलेटिन थर्टीन न्यूजसाठी विलास कांबळे, येवला.
आयोगाने आज दिलेल्या निकालाचा आम्हा सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पदाधिकाऱ्यांना सर्वतोपरी आनंद आहे. आज अ, निवडणूक आयोगाने जो निकाल दिला आहे त्या निकालामुळे अजितदादा पवार गट, भुजबळ साहेब गट सर्वांना आनंद झाला आहे. अ, त्यातून सर्व पदाधिकारी, सर्व राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे नेते यांना अ, खूप अ, आनंद होऊन अ, आम्ही जल्लोष साजरा करत आहोत.